पत्रकारांना सुद्धा जेवणाचं निमंत्रण आहे आपण यावं येतो पहिल्यांदा जेवून घेऊ मग बसू ना म्हणणार नाही आयात असं म्हणणार नाही पण त्या ह्याच्यामध्ये जे आहे इंडिकेशन असे होते की आपण बरोबर जाऊ असे इंडिकेशन होते आणि त्याच्यामुळे असणार जे आले त्यांना स्वीकारणं हा आमचा भाग आहे असे त्या ठिकाणी मानतो असं तुम्ही असं तुम्ही ठरवताय एवढ्या सगळ्या लाठीमध्ये आम्ही असणार मत आम्ही टिकू शकलो नाही आम्ही असारं नाही तुम्हाला काहीच दिसत नाहीये एवढंच सांगतो मी तुम्हाला असारं काहीच दिसत नाहीये त्या ह्याच्यामध्ये याचं कारण असं आहे की तिथे आम्ही जी लाट उभी केली होती दुर्दैवाने लोकांना आमच्यावरती विश्वास कमी झाला आणि इंडिया आघाडीकडे असणार तो सगळा लॉट गेला अशी असताना परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणार आमची तयारी कमी नाहीये आणि आताही आमची असणारी तयारी कमी नाही अजून <laughs> तसा निर्णय आम्ही जसं म्हटलं अजून कुठलाच आमचा निर्णय झालेला नाही आघाडी झाल्यानंतर मग ते निर्णय होतील की कोण कुठे लढवणार कोण कुठे लढवणार <laughs> नाही आमच्या ही हीच हीच हा जो फ्रंट आहे जे आम्ही एकत्र घेऊन बसलोय ती आघाडी आमची आहे ना मी असं कधीच विधान घेत केलेलं नाहीये आम्ही असणार आता कोणाबरोबर जायला तयार नाही आता जे सहकारी आहेत या सगळ्या सहकार्यांना आम्ही मदत करत इलेक्शन लढवणार आहोत थँक यू विद्वान आहे त्याच्यामुळे आम्ही आता सर अलायन्स हेच करतो एलायन्स एकदा झालं की मग किती लढवायच्या किती न लढवायच्या ते, ते, ते आम्ही ठरवू <laughs> हा आता आमचा अलायन्सच आहे ना माझे आजही सगळ्यांची प्रेमाचे संबंध प्रश्न असा आहे की तुमची मैत्री बऱ्याच बऱ्याच जणांची असते पण लग्न एकाशीच असत प्रेम होतं ते वेगळं आहे ना मला लग्न करावं लागतं <स्थथ> त्याने राजीनामा दिला हे आम्हाला माहिती आहे माहिती आहे पण राजीनामा दिल्यानंतर संबंध संपला ना ते आमच्या चुकला नाही प्रश्न उमेदवार चुकला नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये फक्त एवढंच झालं की जनांगे पाटलांनी हात पाठीमागे घेतला ती परिस्थिती मी दागा दिला जागा दिला असं कोणालाच काही म्हणत नाही प्रत्येक जण आपापलं राजकारण करत असतो आणि म्हणून मी आता पुन्हा जहांगे पाटील यांना असताना सल्ला देतोय की तुम्ही एकोणतीस तारीख दिली होती की अशाला आम्ही लढतोय त्यांच्याकडे असणारा आता मला वाटतं नाशिकमधन दीडशे अर्ज आलेले आहेत आणि अनेक जिल्ह्यातून अर्ज आलेले आहेत पोस्टपोनमेंट करण्याच्या ऐवजी जहांगर पाटील यांनी असणार जाहीर करावं की ते इलेक्शन लढतात माझ्यांदाजण मुख्यमंत्र्यांचे यात नाशिकमध्ये आणि आपणच आम्हाला सांगितलं की ती घोषणा झाल्यानंतर लोकांनी त्यांना सरळ प्रश्न विचारले आणि ते विकासाच्या संदर्भातले प्रश्न होते त्यात एक बोलक आहे असं मी त्या ठिकाणी मागतो ती परिस्थिती बोलकी अशी मी त्या ठिकाणी मागतो त्यांच्याही काळामध्ये लाठीचार्ज झाला होता नाही असं नाही आणि त्यांच्या कालावधीमध्ये लाठीचार्ज जो झाला होता तो कोविडच्या कालावधीमध्ये उपाशी पोटी असणाऱ्या लोकांवरती झाला साधनं नसणाऱ्या ह्याच्यावरती झाला त्यांना बाहेर जायचं होतं त्यांच्या गावी जायचं होतं बँड्रा स्टेशनला झालं तर बँड्रा स्टेशनला लाठीचार्ज करणारं सरकार जे आहे ते सेनेचा आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते देवे त्यावेळेस त्यावेळेस आम्ही त्यांना वाणायच्या ते जनरल डायर होते म्हणून नाव ठेवायला सोपं आहे पण आपल्याकडे पहिल्यांदा समोरच्याकडे एक उंगली आपण दाखवता चार उंगल्या आपल्याकडे आहेत त्या ठिकाणी बघितलं पाहिजे तर त्यांच्याही कालावधीमध्ये लाठीचार्ज झाला होता हे हो त्यांना विसरता बघतोय की त्यांनी बाहेर पडावं आणि आमच्या बरोबर जॉईन करावं छगन भुजबळ हे ओबीसीवादी आहेत का शंभर टक्के ओबीसीवादी पण त्यांचा पक्ष ओबीसीवादी आहे का याचा खुलासा असताना छगन भुजबळच करू शकतात दुसरं कोणीच करू शकत नाही की आता लाडकी पण काय लक्ष दिलेली काय राज्यामध्ये अराजकता मागवण्याचा प्रयत्न होतोय बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न आरा मास्ते कि न मास्ते याची मला माहित नाही पण ओबीसी आणि मराठा जळांगे पाटील यांच्या मागणीला राजकीय पक्षाने उत्तर दिलेला नाही जसं वंचित आघाडीने भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही देऊ नये आणि ओबीसीचं आरक्षण ओबीसी ना राहिलं पाहिजे शासनाला इतर कोणाला आरक्षण द्यायचं असेल तर तो, तो शासनाचा निर्णय आहे राजकीय पक्षाने जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं राजकीय पक्ष मग बीजेपी असेल शिवसेना असेल शरद पवार असतील किंवा एन एन सी पी दोन्ही गटातले असतील काँग्रेस असेल या कोणीही भूमिका घेतली नाही म्हणून त्या त्या समाजाने भूमिका घेतली आणि त्या त्या समाजाने भूमिका घेऊन एवढी टोकाला गेलेली आहे की ओबीसी म्हणतो मी असणारा मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि मराठा समाजाचा मतदान असं म्हणतोय की मी ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही काही ठिकाणी मी जसं म्हटलं हे व्हायलेंटली आहे काही ठिकाणी सुप्तपणे आहे अशी परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती निर्माण झाली ज्याला राजकीय पक्षच जबाबदार आहेत त्याला त्यांनी भूमिका घेतली नाही पण इथे शरद पवार त्याला जबाबदार आहेत त्याच्यानंतर देवेन्द्र फडन जवाबदार है उद्धव ठाकरे सुधा जवाबदार है हिंसाचार हैचार है हिंसाचारा वीर राजकीय पक्ष का बोलत नहीं ज्या पद्धतीने असणारा द्वेष हा पसरवला जातोय आणि गेले पंचवीस वर्ष हा द्वेष समाजामध्ये पसरवला जातोय कधी मुसलमानाच्या विरोधात पसरवला जातोय कधी आरक्षणाच्या विरोधात पसरवला जातोय कधी सवर्ण ओबीसी असा असणारा वाद त्या ठिकाणी पसरवला जातोय तुम्ही जनतेची मानसिकता काय करता तर जनतेची मानसिकता तुम्ही असणार हिंसाचारी करताय त्याला करताय आणि ती सायकोइम जी आहे ती आता बाहेर पडते अशी असणारी परिस्थिती आहे मी एक असं म्हणेन की सगळे आदिवासी समूह एकत्र आले हा चांगलं झालं असं मी म्हणतो मला वाटतं असणार इथे आपण महिलांवरच्या अत्याचाराच्या केसेस आपण बघितल्या या आदिवासी समूहामध्ये असणार महिलांवरती अत्याचार होत नाही अशी असताना परिस्थिती आहे त्याच्यामुळे आदिवासींची ती जी संस्कृती आहे ती आपल्याला जनरलाइज करायचं एक संधी मिळाली असं मी त्या ठिकाणी मानतो ती सभा असणार फक्त आदिवासींचीच असताना सरकार आल्यानंतर आहे असं म्हटलं तरी चालेल अटल सेतू असेल किंवा समृद्धी मार्ग असेल उदाहरण म्हणून असणार म्हणतोय तिथेही खड्डे पडायला लागले तशी असते म्हणजे अख्या समुद्रावरती जाणाऱ्या आणि ब्रिज सारखा असणारा रस्ता त्याला जर खड्डे पडत असतील तर मी असे म्हणतोय की हे शासन भ्रष्टाचार मध्ये दुबलेलं आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हे शासन महिलांना सुरक्षता देऊ शकत नाही अशी असताना परिस्थिती तारखेला नाव ठरवणार चर्चा झाली पण शेवटी फायनल निर्णय असा झाला की मुंबईमध्ये लवकरच आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत आपण म्हणतो की आदिवासींची बैठक झाल्यानंतर तिथे लगेच असताना ओबीसीचे नेते जे आहेत त्यांच्या बरोबर असताना त्या ठिकाणी बैठक होणार आहे आणि त्या बैठकीच्या नंतर आमची पुढची वाटचाल ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून असेल आणि त्या मुंबईच्या असणाऱ्या बैठकीमध्ये पुढच्या वाटचालीचा असणारा आराखडा हा पूर्णपणे त्या ठिकाणी मांडला जाईल आणि आमची असणारी वाटचाल त्या ठिकाणी आहे आजच्या बैठकीतला असणारा निर्णय असाही झाला आहे की नागपूरपासून हे जे आधी या सगळ्या आदिवासी संघटना ज्या एकत्र आलेल्या आहेत त्यांचा पहिला कार्यक्रम हा नागपूरमध्ये होईल आणि त्यानंतर अजून अनेक ठिकाणी असताना आदिवासींचा एकत्र कार्यक्रम त्या ठिकाणी असताना घेतला जाणार आहे सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये असताना ते एकत्र कार्यक्रम घेण्याचं असताना त्या ठिकाणी ठरलेला आहे तेव्हा आजच्या या बैठकीत असताना आम्ही असताना मानतो एक एकत्र येण्याचं हा निर्णय हा सगळ्यात मोठा निर्णय असं मी त्या ठिकाणी मानतोय मी त्या जमलेल्या सगळे जे ओबीसी संघटनेचे असणारे जे प्रतिनिधी आहेत आदिवासी संघटनेचे असणारे जे प्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना असणाऱ्या मी अभिनंदन करतो धन्यवाद देतो की त्यांनी एका कॉज साठी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर एका कॉर्ड कॉलसाठी आपण असणारा एकत्र आला पाहिजे हा जो सगळ्यांनी मोठ्यापणा मोठेपण दाखवला त्याबद्दल मला वाटतं एकमेकांचं सगळ्यांनी असणारा अभिनंदन केलेलं आहे मी या ठिकाणी थांबतो या ठिकाणी आदिवासींचे प्रतिनिधी hmm. म्हणून म्हणजे आमच्या सगळ्या सगळ्या आदिवासींचे प्रतिनिधी म्हणून गोडवाला पार्टीचे असणारे जे अध्यक्ष आहेत हरी शुके आपल्याशी असणारे या ठिकाणी बोलतील आणि नंतर मग पत्रकार परिषद या ठिकाणी थांबले ही आदिवासी घटनात्मक बंधन आहे की जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या अनुसार त्या लोकसंख्येच्या अनुसार त्यांना असणारं बजेट त्या ठिकाणी अलॉकेट केलं पाहिजे ते बजेट निश्चितपणे दिलं जात याच्याबद्दल जोमत नाही पण मॅक्सिमम खर्च जो आहे या आदिवासी बजेटमधनं तीन हेडवरती असणारा होत असतो इरिगेशन खात्यामध्ये दाखवला जातो पीडब्ल्यू डी खात्यामध्ये त्या ठिकाणी दाखवला जातो आणि तिसरा जो आहे तो ॲडमिनिस्ट्रेशन कॉस्ट म्हणून त्या ठिकाणी धरला जातो या तिन्ही हेडखाली आदिवासीचं बजेट जे आहे हे बहात्तर टक्के बजेट या तीन गोष्टींवरती कन्झ्युम केलं जातं आणि मग उरलेला आदिवासी विकासासाठी त्या ठिकाणी काही शिल्लक राहत नाही म्हणून अजेंडा हे करण्यात आला की कायदा केला जाईल उद्याच्या विधानसभेमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर ज्याला कोणाला सत्तेमध्ये यायचं आहे त्याला हे मान्य करावं लागेल की आदिवासी बजेट कायदा हा त्याला करावा लागेल आणि तो बजेटचा असणारा कायदा या तीन गोष्टी बघून उरलेल्या ह्याच्यावरती त्या ठिकाणी खर्च करावा लागेल कारण का ह्या तिन्ही गोष्टी पाणी असेल रस्ता असेल आणि ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे या कॉमन आहेत त्या काही स्पेसिफिक आदिवासींपुरतं मर्यादित आहेत असं नाही तर त्याचं असं त्या ठिकाणी झालं पाहिजे आजच्या बैठकीमध्ये जे उपोषणाला बसलेले आहेत आदिवासी कमिशनच्या ऑफिसमध्ये त्यांच्या मागण्याला असायला पूर्णपणे असायला पाठिंबा आहे बसलेले जे आहेत त्यांची मागणी आहे की अंतर्गत साडेबारा हजाराची रिक्रुटमेंट जी आहे ती ताबडतोब झाली पाहिजेत पण आजच्या या बैठकीमध्ये दुसरंही असं या ठिकाणी आहे की दोन हजार अठरामध्ये दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये शासनाने सभागृहामध्ये जाहीर केलं की एक लाख पंचवीस हजार कर्मचारी जे आहेत ते बोगस सर्टिफिकेट घेऊन लागलेले आहेत त्यांच्या संदर्भातला निर्णय लवकरच केला जाईल शासनाने तो निर्णय घेतला आणि शासनाने निर्णय घेऊन त्यांना असणारा एका प्रकारचा अभय दिलं आणि त्यांना जनरल कॅटेगरीमध्ये टाकलं त्याच्याबद्दल असणारं आमचं काही गैर नाही शासनाचा निर्णय आहे तो शासन कशा रीतीने राबवायचा हे शासन बघेल परंतु आजच्या बैठकीमधलं आपण शासनाकडे मागणी केली पाहिजे की खोट्या सर्टिफिकेटच्या जागी एक लाख पंचवीस हजार बोगस आदिवासी लागले होते याचाच अर्थ तुम्ही जनरलमध्ये केल्यानंतर त्या आदिवासींच्या जागा रिक्त झालेल्या आहेत त्याच्यामुळे मेगा भरती करून एक लाख पंचवीस हजार या पेसा अंतर्गत येणाऱ्या गावांचा विचार करत हे ताबडतोब त्यांनी या सर भरती त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे आणि आदिवासींचा हा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग ताबडतोब त्यांनी सरळ त्या ठिकाणी भरला पाहिजे घटना ज्या आहेत काही राजकीय संघटना आहेत आणि काही सामाजिक संघटना आहेत जे सहभागी झालेत त्या जा सगळ्या संघटनांची असताना मी पहिल्यांदा या ठिकाणी वाचतो गोवना गणतंत्र पार्टीचे असणारे हरीश हुके त्यांचे अध्यक्ष आहेत ते सहभागी आहेत त्याच्याच बरोबर जयेश ही जा जी पोलिटिकल पार्टी आहे त्यांचे अमित तळवी या ठिकाणी उपस्थित आहेत एकनाथ एकलव्य आघाडी जे आहेत त्यांचे अनिल जाधव या ठिकाणी आहेत भारत आदिवासी पार्टीचे सुनील गायकवाड आहेत आदिवासी एकता परिषदेचे असणारे कैलास मानी आहेत महाराष्ट्र आदिवासी अभियानचे असणारे शुभम राऊत आहेत एकलव्य भिलसेनेचे असणारे शिवाजीराव बर्डे आहेत त्याच्याच बरोबर या ठिकाणी आदिवासी एकता परिषदेचे राजूभाऊ माळी आहेत आदिवासी बचाव अभियानचे असणारे आणि त्याच्याच बरोबर कोकणा समाजाचे असणारे अशोक बाकुल आहेत त्याच्याच बरोबर या ठिकाणी आदिम आदिवासी संघ जे आहेत त्याचे डॉक्टर गजबे आहेत माना समाजाचे जे आहेत आर्वि सांदेकर आहेत आणि गुरु गोवारी समाजाचे असणारे भगवान गोंडे आहेत या आणि इतर सगळे समूह जे आहेत त्या सगळ्या आदिवासी समूहांचं ही दुसरी बैठक आहे पहिल्या बैठकीमध्ये आपण एकत्र आलं पाहिजे उरलेल्या सगळ्यांना घेतलं पाहिजे आपापल्या संघटनांशी चर्चा करून दुसऱ्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला की आपण एकत्र राहिलं पाहिजे मतभेद होतील तरी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि विधानसभेला आपण एकत्र केलं पाहिजे हा निर्णय त्या ठिकाणी असायला झालेला आहे वंचित बहुजन आघाडी जी आहे ते हे प्रयत्न करते या ठिकाणी की आदिवासी आणि ओबीसी या दोघांना असायला एका प्लॅटफॉर्मवरती आमदन आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधला बदल घडवणं हा त्याच्यातला मोठा भाग आहे असं त्या ठिकाणी आम्ही असायला मानतो निर्णय दुसरा असाही झाला इथले राजकीय पक्ष जे आहेत हे राजकीय पक्ष आदिवासी समूह समूहाला फक्त आरक्षित मतदारसंघामध्येच उमेदवारी म्हणून त्या ठिकाणी फोडतात आणि आपले स्वतःचे असणारे पितू जे आहेत ते निवडून आणतात आणि आदिवासीच विकास जो झाला पाहिजे तो विकास आपल्या झालेला त्या ठिकाणी दिसत नाही आदिवासी आरक्षित मतदारसंघ जे आहेत त्या आदिवासी आरक्षित मतदारसंघाबरोबरच काही मतदार जनरल मतदार जे आहेत त्या जनरल मतदारसंघामध्ये सुद्धा आदिवासींची उमेदवारी आपण दिली पाहिजे कारण का मत्दर, मत्दर आदिवासी भागामध्ये आदिवासी, भागा आदिवासी एरियामध्ये दोन टीपी भाग आहेत एक टी पी भाग म्हणजे ट्रायबल प्लॅन ट्रायबल सब प्लॅन आपण ज्याला म्हणतो तो एक भाग आहे आणि एक असणारा ओ टी पी एरिया आहे म्हणजे आऊटसाईड ट्रायबल प्लॅन असं जे आहे तेव्हा आउटसाईड ट्रायबल प्लॅनचा जो आदिवासी आहे त्यांचं प्रतिनिधित्व कधीच या ठिकाणी होत नाही आणि त्यांचं असणारं प्रतिनिधित्व आपण केलं पाहिजे असाही निर्णय या ठिकाणी झाला

سند <applause> سند मी असं शास्त्रालाच विचारतोय हो की ज्या लाडकी लेख लाडकी लेख म्हणून आपण असं दीड हजार रुपये जेत आहे त्याच ट्रायबल बजेट एसी बजेट याच्यामधलं तुम्ही कपात केलंय का याचा असताना तुम्ही खुला याचे या, या नी, हा निधी कपात करून तुम्ही तो असाल लाडक्या बहिणीकडे वळवलंय का याचा खुलासा शासनाने करावा असा शासनाला आठवण केली माया पडव देशाचं नेतृत्व अत्यंत वीक आहे हे तुम्हाला असणाऱ्या तीन दिवसामध्ये तीन चार दिवसामध्ये किंवा आठवड्यामध्ये माझ्या ट्विट वर तुम्हाला दिसेल मी आज तुम्ही लोकांनी नाही त्याची सुरुवात केली आहे असे प्रश्न आपल्या एक लक्षात घ्या की आम्ही आता असणार जे आहे ते ओबीसीच बाजू वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी लढते आणि ती म्हणजे की ओबीसीच आरक्षण ओबीसीनाच राहिलं पाहिजे सत्तेमध्ये आल्यानंतर हे एकदा आम्ही तेच म्हणतोय दोघांनाही म्हणतोय की तुम्ही आम्हाला सत्तेमध्ये बसवा ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहील आणि इतर समूहाला आरक्षण कसं द्यायचं त्याचा फॉर्म्युला आमच्याकडे आहे ना आंबेडकर साहेब पत्रकार मंडळी आमची वीस तारखेला एक नागपूरला भेटू शकत त्यामध्ये असं ठरण झालं की आपल्याला सत्तेमध्ये जर तर घ्यायचं आदिवासी बांधवाचे जेवढे काही संघटना आहेत जेवढे काही राजकीय पक्ष आहेत त्याकडे एकत्र येऊन कुठंतरी आपल्या हक्कासाठी संविधानाच्या रक्षणासाठी एकत्र यावं लागेल आणि ते एस सी एस टी ओ पी सी हा जर गुणधर्म एकत्र एकत्रमध्ये मिळला तर या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आमच्या लोकांना एस टींना जे प्रतिनिधित्वपर्यंत नाही मिळत ते प्रतिनिधित्व मिळेल आणि त्या ते आमच्या आणि अधिकाराची लढाईसाठी विधानसभेमध्ये आपल्या भूमिका आणि बाजू मांडतील यासाठी सर्व संघटना एकत्र आलो आणि त्या अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये सर्वच जे संघटना आहेत त्या संघटनेचे पदाधिकारी त्यांचं मी गोडवाना गणतंत्र पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो यानंतर बाळासाहेब समोरची भूमिका मांडते どうも。